रात्रीचा अंधार अजून पूर्णपणे विरला नाहीये. सांगलीच्या मातीवरून एक ग्रामीण पायवाट धुळीने भरलेली आहे. शेतकरी आपल्या विळा मोत्या घेऊन शिवारात जात आहेत आणि त्या पायवाटेवरून चालत येतो एक सडपातळ तरुण, डोळ्यात तेज, हातात कामाची तयारी आणि मनात जिद्दीचा धगधगता ज्वालामुखी. हा तरुण पुढे महाराष्ट्राच्या राजकारणात दादा म्हणून ओळखला गेला. नाव साधं पण कर्तृत्व असं की आजही प्रत्येक गावात त्यांचा एक कार्यकर्ता सापडतो. हा तोच व्यक्ती ज्यांनी फक्त राजकारण केलं नाही तर गावागावात शिक्षण, शेती आणि सहकाराची मशाल पेटवली. ते स्वतः सातवी पर्यंतच शिकले पण लाखो विद्यार्थ्यांना शिक्षणाचं दार उघडून दिलं. ज्यांनी एस टी बसमधून मुलांच्या जेवणाच्या डब्यांची मोफत वाहतूक करून ग्रामीण शिक्षणाला नवं आयुष्य दिलं. जे मुख्यमंत्री पदावर बसल्यानंतरही मी मुख्यमंत्री नाही कार्यकर्ता आहे असं सांगत लोकांच्या पायवाटांवरून चालणं पसंत केलं. ही आहे एका शेतकऱ्याच्या लेकराची, स्वातंत्र्य सैनिकाची, सुधारणावादी राजकारण्याची आणि लोकनिष्ठ नेत्याची कथा, ज्याने महाराष्ट्राला उभं केलं आणि प्रत्येकाच्या मनात दादांची जागा निर्माण केली. मी बोलतीये वसंतदादा पाटील यांच्याबद्दल. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सांगलीतील पद्माळे गावच्या पायवाटेवर जन्मलेल्या वसंतदादा पाटील यांचा जन्म तेरा नोव्हेंबर एकोणीसशे सतरा रोजी झाला. हा जन्म एका सामान्य कुटुंबातला नव्हता, तर इतिहासाच्या मोठ्या वेगळ्या प्रवाहाला सामोरे जाणाऱ्या माणसाचा पहिला श्वास होता. त्यांच्या बालपणीची पहिली छाया अशीच वेदनांनी आणि दुर्बलतेने भरलेली होती. जन्मानंतरच्या एकाच वर्षात एकोणीसशे अठरा मध्ये प्लेगच्या महामारीत त्यांच्या वडील बंडूजी आणि आई रुक्मिणीबाई यांचा एका दिवशी अकस्मात मृत्यू झाला आणि निखळ माया आणि संस्कारांनी त्यांचं संगोपन आजीनं केलं. अशा कठीण परिस्थितीत सातवी पर्यंत मर्यादित शिक्षण घेऊनही त्यांच्या अंतःकरणात शिक्षणाची ज्वाला पेटली. ही ज्वाला तितकीच ठोस होती जितकी त्यांच्या पुढच्या निर्णयांची अंतर्निहित प्रेरणा. या आरंभिक झटपट प्रवासातूनच वसंतदादांच्या वृत्तीतला ग्रामीण जीव, शेतकरी जीवनाचे वास्तव आणि गावातील भोवतालच्या माणसांशी घनिष्ठ नाळ हे घट्ट रुजले. त्यामुळं पुढे घेतलेल्या प्रत्येक निर्णयाला मातीचा वास, पाण्याचा विचार आणि शेतकऱ्यांची चिंता यांचा ठसा राहिला. त्यानंतर अगदी अत्यल्प वयातच म्हणजे अंदाजे चौदा वर्षांच्या काठावर एकोणीसशे तीस सालापासून दादांनी स्वातंत्र्य लढ्यात सक्रिय सहभागाची पायरी चढायला सुरुवात केली. सांगली जिल्ह्यात रेल्वेचे तुटणे, टेलिफोनच्या तारांचा विनाश तसेच पिस्तूल बॉम्बचा वापर यासारख्या धडाकेबाज कृतींनी इंग्रजांमध्ये धडकी भरवणारा आपल्या लोकांचा निडर पोरगा ते बनले. सोलापूरमधील चार युवा शहीदांच्या आठवणीने त्यांच्या मनात संवेदना वाढवली आणि त्यांनी चहा सोडण्याचे ऐक्यपूर्ण अनुष्ठान करून प्रत्यक्ष प्रतिकारात धाडस दाखवलं. भूमिगत होणं, स्वतःच्या गुप्त हालचाली आणि नव्याने तुटलेले स्वप्न हे सर्व त्यांच्या स्वातंत्र्य सैनिक आयुष्याचा अविभाज्य भाग ठरले.
त्यांची शौर्यगाथा एखाद्या अपूर्व कथानकारासारखीच पुढे वळली. बावीस जून एकोणीसशे त्रेचाळीस रोजी जयश्री टॉकीज मधील चित्रपटानंतर पोलिसांच्या कुशीत पडल्यानंतर तुरुंगवास आणि त्यातून निसटण्याच्या प्रयत्नात चोवीस जुलै एकोणीसशे त्रेचाळीस रोजी झालेली घटना म्हणजे त्यावेळी दादांच्या खांद्याला लागलेली गोळी ज्याने त्यांना शस्त्रक्रियेपर्यंत नेलं. हे घडलेले पैलू त्यांच्या जीवाला एक अमिट ठसाही देतात. तुरुंगातून पळण्याच्या त्या प्रयत्नात सहकाऱ्यांच्या आक्रमकतेपासून ते कृष्णा नदीपर्यंतची धावत पळ, पोलिसांच्या गोळीबारानंतर काही सहकाऱ्यांचे शहीदत्व, हे सर्व एका नेत्याच्या मनातील कटुतेचा आणि त्याचबरोबर समाजासाठी असलेल्या त्यागाची जाणीव करतात. त्या जखमांनंतर त्यांना सहा वर्षांची शिक्षा झाली, परंतु त्या शिक्षेने त्यांची आवड बंद केली नाही. उलट अनुभवांनी त्यांना आक्रमकता कमी करून दूरदर्शी राजकीय कर्तृत्वाची माती दिली. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच्या पहिल्या निवडणुकीत दादांनी सांगली मतदारसंघातून आमदार म्हणून प्रवेश केला आणि नंतर जवळजवळ पंचवीस वर्षांपर्यंत त्यांनी त्या भूमिकेत राहून स्थानिक जनतेशी एक नित्यनैतिक नाळ बांधली. एकोणीसशे बहात्तर मध्ये ते राज्यात मंत्री बनले आणि पुढे सतरा मे एकोणीसशे सत्याहत्तर ते अठरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या काळात त्यांनी पहिलेच मुख्यमंत्रीपद भूषवलं. हे पद त्यांच्या जीवनाचे नवे जबाबदारींनी भरलेले टप्पे उघडले. या पहिल्या कार्यकाळात शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली चाळीस आमदारांनी सरकार सोडल्याने आलेली राजकीय धक्कादायक घडामोडींनी त्यांच्या मंत्रिमंडळाला आणि त्याच्याशी संबंधित धोरणांना नव्याने परखड केले. परंतु दादा थांबले नाहीत. दोन फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याऐंशी ते एक जून एकोणीसशे पंच्याऐंशी या कालावधीत त्यांनी पुन्हा मुख्यमंत्रीपद ओढवलं आणि एकूणच चार वर्ष त्यांनी या उच्चपदी राहून राज्याच्या धोरणातील ठोस बदल घडवून आणले. या काळात त्यांनी राजस्थानचे राज्यपाल पदही सांभाळलं आणि राज्य सहकारी बँक, राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे अध्यक्ष म्हणून तसेच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांच्या हाताने तयार झालेली संस्थात्मक जाळे महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक नकाशावर अग्रभागी ठरत गेली. वसंतदादांचे शिक्षण फक्त सातवीपर्यंत, परंतु त्यांची शिकवण्याची श्रद्धा आणि समाजासाठी शिक्षणाचं महत्त्व हे अगदी प्रगल्भ होतं. यासाठी त्यांनी घेतलेले निर्णय केवळ हेतुपुरते नव्हते, तर वेगळ्या जीवनाला आकार देणारे होते. त्यांनी मुलींना मोफत शालेय शिक्षणाचे क्रांतिकारक निर्णय घेतले, ज्याने अनेक गावठी घरांच्या मुलींसाठी शिक्षणाचा दरवाजा उघडला. परगावी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जेवणाचे डबे गावाहून शहरात येणाऱ्या बसेसच्या माध्यमातून विनामूल्य पोहोचवण्याची सोय ही जरी साधी आणि दैनंदिन दिसणारी नव्हती, तरी तिचा परिणाम खोल होता. बस स्थानकावरील गर्दी, विद्यार्थ्यांचे त्यांनी सांभाळलेले आजार आणि घरापासून येणाऱ्या त्या जेवणाच्या डब्यांमुळे शहरी अभ्यासक्रम स्वीकारणं शक्य झालं. एस टी शालेय विद्यार्थ्यांना मोफत प्रवासाची तरतूद आणि परगावी विद्यार्थ्यांच्या जेवणाच्या डब्यांची एसटीतून विनामूल्य वाहतूक या सर्वांनी गावाकडून शिक्षणाच्या प्रवासाला खऱ्या अर्थानं आधार दिला. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये त्यांनी अभियांत्रिकी वैद्यकीय महाविद्यालय तसेच तंत्रनिकेतन विना अनुदानित तत्वावर सुरू करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय तंत्र शिक्षणाला लोकांसमोर सुलभ करण्याचा धाडसी आणि प्रभावी पाऊल होतं. मुक्त विद्यापीठाची स्थापना त्यांच्याच काळात झाली, ज्यामुळे उच्च शिक्षणाचा प्रवेश आणखीन विस्तृत स्वरूपात सर्वसामान्यांपर्यंत पोहोचला. या सर्व उपाययोजनांनी जिल्हा स्तरावरील शिक्षण परिसरांना नवे स्वरूप आणि ग्रामीण विद्यार्थ्यांना भवितव्याची संधी दिली. वसंतदादांच्या कार्यकाळातील सर्वात ठळक आणि दीर्घकालीन योगदान म्हणजे सहकारी चळवळीचे पुनरुज्जीवन व त्याचा सर्वसमावेशक विस्तार. त्यांनी पाणी अडवा आणि पाणी जिरवा या मूळ तत्वावर काम करत शेतकरी जीवनात बदल घडवून आणला. सहकारी तत्वावर तेल गिरण्या, सूत गिरण्या, सिमेंट पाईपचे कारखाने, खत उत्पादन, कृषी अवजारं आणि शेतमाल प्रक्रिया उद्योग उभे केले. हे उद्योग केवळ उत्पादनासाठी नव्हते, ते गावांना स्वावलंबी बनवण्याच्या कल्पनेचे मूर्त स्वरूप होते. एकोणीसशे छप्पन्न ते सत्तावन्न मध्ये सहकारी साखर कारखान्याची उभारणी ही त्यांच्या दूरदर्शी धोरणाची एक प्रतिकात्मक उदाहरण आहे. ती फक्त साखर कारखान्यापुरती मर्यादित न राहता कारखान्याभोवती आरोग्य, शिक्षण व इतर मूलभूत सुविधांसाठी निधी राखण्याची संकल्पना त्यांनी प्रथम मांडली. डेक्कन शुगर इन्स्टिट्यूटची स्थापना करून त्यांनी संशोधनाला चालना दिली आणि आज त्याचं नाव वसंतदादा पाटील शुगर इन्स्टिट्यूट म्हणून ओळखलं जातं. हाच सन्मान त्यांच्या सहकारी कार्याचा आणि उद्योगातील दूरदर्शी योगदानाचा एक दिशा प्रतीक आहे. सहकारी बँक आणि पतसंस्थांचे जाळे त्यांनी तयार होऊन शेतकऱ्यांना कमी व्याजात कर्ज उपलब्ध झालं आणि ग्रामीण अर्थव्यवस्था अधिक ठोस व टिकाऊ झाली. हा बदल आजही महाराष्ट्राच्या रीती नियमात दृढपणे जाणवतो. राज्याच्या व्यापक विकासाचा आढावा घेण्यासाठी वसंतदादांनी अर्थतज्ञ व्ही म दांडेकर यांची सत्यशोधन समिती नेमली आणि त्या समितीच्या निष्कर्षांनी विदर्भ व मराठवाडा या भागांच्या अनुशेषाची संज्ञा पुढे आणली. या प्रकारचे धोरण प्रवर्तन हे आकस्मिक तत्वांवर आधारित नसून अभ्यास, तथ्य आणि स्थानिक समस्यांवर केंद्रित होतं. त्यामुळे त्यांच्या निर्णयांना शास्त्रीय औचित्य आणि सामाजिक संदर्भ दोन्ही मिळाले. शेतकरी आणि ग्रामीण भागातील लोकांचे प्रत्यक्ष जीवन अनुभव त्यांच्या निर्णय प्रक्रियेचा केंद्रबिंदू होते. म्हणूनच त्यांनी घेतलेले उपक्रम whether in irrigation, credit or education हे स्थानिक गरजा आणि शाश्वत विकास या मापदंडांना समायोजित करून रेखाटले गेले. त्यामुळे अनेक वेळा आलेल्या टीकांना त्यांनी कान दिले, पण मार्ग बदलले नाही. त्यांची दृढता म्हणजे विचारांवर आधारित निर्णयांची टिकाऊपणा.
वैयक्तिक आयुष्यात दादांनी घेतलेल्या निर्णयांनीही सामाजिक आणि राजकीय परिणामाला आकार दिला. एकोणीसशे साठच्या दशकात त्यांच्या पहिल्या पत्नी मालतीताई यांच्या निधनानंतर वसंतदादांनी शालिनीताई पाटील या विधवा आणि चार अपत्यांच्या आईशी विवाह केला. हा निर्णय तत्कालीन सामाजिक परिस्थितीत आणि पारंपरिक अपेक्षांमध्ये धक्कादायक ठरला. मुंबईतील निवासस्थानी आठ जणांच्या उपस्थितीत झालेल्या या विवाहाची बातमी सांगलीसारख्या प्रांतात नैराश्य निर्माण करणारी ठरली. लोकांनी आणि कुटुंबाने विरोध केल्यामुळे राजकारणावर परिणाम होऊ शकतो अशी भीतीही व्यक्त झाली. मात्र दादांनी हा निर्णय केवळ वैयक्तिक आकांक्षेचा नव्हे तर सुधारणावादी दृष्टिकोनाचा, मानवी सहानुभूतीचा आणि सामाजिक बदलाची दिशादर्शक पावती म्हणून घेतला. ते ठाम राहिले. त्यांच्या नैतिक पावलांनी त्यांना ज्या प्रकारची टीका सहन करावी लागली तीही त्यांनी सहन केली. या भागात त्यांच्या निर्णयाची मानवी छटा आणि राजकीय साहस यातला संगम दिसतो. सहकार क्षेत्रातील त्यांच्या कामगिरीची दखल म्हणून एकोणीसशे सदुसष्ट मध्ये वसंतदादा पाटील यांनी पद्मभूषणेच्या राष्ट्रीय सन्मानाने विभूषित करण्यात आले. हा सन्मान त्यांच्या मध्यमवर्गीय व ग्रामीण महाराष्ट्रासाठी केलेल्या अखंड सेवेला दिलेली खरी ओळख होती. राजकीय वारशाची शृंखला त्यांच्या कुटुंबातही सुरू राहिली. त्यांचे पुत्र प्रकाश बापू पाटील यांनी सांगलीचे खासदार म्हणून काम केलं. प्रकाश बापूंच्या दोन हजार पाच मधील निधनानंतर त्यांच्या नातवंडांनी पुढील पिढीच्या राजकीय कर्तृत्वाला नवं रूप दिलं. प्रतीक पाटील दोनदा खासदार झाले आणि केंद्रात मंत्री म्हणून काम करण्याची संधी त्यांना मिळाली. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत दादांचे दुसरे नातू विशाल पाटील हे सांगली मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडून आले. या वारसा गटाने दाखवलं की वसंतदादांचे विचार आणि कार्य केवळ त्यांच्या काळापुरतं मर्यादित नसून ते पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचलेलं बीज आहेत, जे महाराष्ट्राच्या सार्वजनिक सेवेत आणि ग्रामजनांच्या हितामध्ये टिकून राहिलं. दादांचं वागणं साधं, मोकळं ढाकळं आणि थेट होतं. त्यातून लोकांशी त्यांनी घट्ट नाळ निर्माण केली. शस्त्रक्रियांनी, तुरुंगवासाने आणि राजकीय संघर्षांनी घडलेल्या त्यागातून त्यांना एक वास्तविकता आणि लोकांच्या जगण्याची परिपूर्ण माहिती लाभली. त्यामुळे त्यांच्या निर्णयांची मांडणी नेहमी संवेदी आणि व्यवहारी होती. शेतकरी, विद्यार्थी, सहकारी संघटनांचा नेमका अनुभव आणि घरगुती जीवनातील कठीण परिस्थिती यांच्यापासून निर्माण झालेल्या या अनुभवांना त्यांना समाजोपयोगी, दूरदर्शी आणि कधी कधी क्रांतिकारक पावलं उचलण्यास प्रवृत्त केलं, ज्यात मुलींना मोफत शिक्षण देणे, शेतीसाठी कर्ज सुलभ करणे आणि ग्रामीण उद्योगांना सहकाराच्या माध्यमातून मागे न पडता उभं करणं ही प्रमुख उदाहरणं आहेत. vasantdada patil यांचं निधन एक मार्च एकोणीसशे एकोणनव्वद रोजी मुंबईत झालं, परंतु त्यांच्या आयुष्यातील निर्णय, धडे आणि निर्माण केलेली संस्था आजही महाराष्ट्राच्या कणकवायूचे रूप धरतात. त्यांच्या जीवनाची कथा ही एका सामान्य गावातील मुलाच्या निष्ठा, राज्यसेवेला दिलेल्या ताणतणावांची पारख आणि सहकारी चळवळीच्या माध्यमातून गाव शहर दोन्ही सशक्त करण्याच्या आशयाची गाथा आहे. वसंतदादांची ही स्टोरी आपल्याला शिकवते की खऱ्या अर्थानं मोठे बदल लहान पावलांनी आणि प्रत्येक गावाच्या मातीवर काम करूनच शक्य होतात.
त्यांच्या आयुष्यातील प्रमाण आणि त्याग हे लोकशाहीतील वळण देणारे एक अनमोल धडा आहे. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D Marathila subscribe करायला विसरू नका.